दरम्यान छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून वगळलं आणि दुसरीकडे समर्थक नाराज झालेले पाहायला मिळत आहेत. भुजबळांचा अपमान केल्यास सामूहिक राजीनामे देणार असल्याचं राष्ट्रवादीचे सरचिटणीस दिलीप खैरे यांनी म्हटलेलं आहे. दिलीप खैरे यांनी थेट आता सरकारलाच इशारा दिलेला आहे.
नाही, आज बैठक नाही आहे. साहेबांचं रात्री नागपूरहून नाशिकमध्ये आज साहेब आलेले आहे. साहेबांना भेटण्यासाठी कार्यकर्ते जमताय. अं, समता परिषदेची बैठक उद्या अकरा वाजता ठेवण्यात आलेली आहे प्रमुख कार्यकर्त्यांची. साहेब त्यानंतर साहेब कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहे. जयशंकर फेस्टिवल हॉल म्हणून आहे औरंगाबाद रोडला, तिथे मीटिंग आहे समता परिषदेची महाराष्ट्र राज्याची, आणि तिथे महाराष्ट्रातील सर्व प- समता परिषदेचे पदाधिकारी आणि प्रमुख लोक उपस्थित असणार आहेत. हा, मग आता साहेब, आता लोक जमायला सुरुवात झालेली आहे. आता साहेब बोलतील सर्वांशी आणि त्यानंतर काय भूमिका घ्यायची ती घेतील. आणि साहेब जी भूमिका घेतील त्या भूमिकेबरोबर संपूर्ण ओबीसी समाज आणि आम्ही सर्व कार्यकर्ते असू.
झालाच पाहिजे. भुजबळ साहेब आगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेबांचा सन्मान झालाच पाहिजे.
Chhagan Bhujbal, Chhagan Bhujbal.
महाराष्ट्राची एकच चळवळ.
Chhagan Bhujbal, Chhagan Bhujbal.